उन्हाळा आला की आपल्याला चाहूल लागते थंडपणाची. मग तो AC असेल, माठ असेल, कुल्फी असेल, आईस्क्रीम असेल किंवा अन्य कोणत्याही गोष्टी. 2018मध्ये बारामतीतल्या तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाच्या प्राध्यापकांनी एक गरिबांचा AC सहजगत्या दाखवून दिला होता. वरती फॅन फिरतोय आणि खाली जे गोणपाट असतं ते गोणपाट भिजवून ठेवलेलं आणि अख्खी खोली थंड. संपूर्ण महाराष्ट्रात या प्रयोगाचं सगळ्यांनी स्वागत केलं. त्याच प्राध्यापकांनी म्हणजे तुळजाराम चतुरचंद कॉलेजच्या प्राध्यापक डॉक्टर भगवान माळे यांनी एक नवीन प्रयोग पुन्हा एकदा केलेला आहे आणि तो अशा स्वरूपाचा आहे. तो काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या घरी आलो आहोत. माझ्यासोबत आहेत डॉक्टर माळी सर. सर नमस्कार.
नमस्कार.
आता आम्हाला पुन्हा ह्या नव्या प्रयोगाची मात्र उत्कंठा लागलेली की नेमकं तुम्ही काय केलं.
आता प्रत्यक्षच मी तुम्हाला दाखवतो की मी काय केलेलं आहे नवीन त्याच्यामध्ये. चला बघूया.
चला. या. आता एक मिनिट. नेमकं काय हा प्रयोग काय आहे?
सर, हा आहे AC.
बर.
गरिबांच्यासाठी आपण जो AC तयार केला होता तशाच पद्धतीचा हा AC आहे.
बर.
या ठिकाणी आपलं हे जे बेड असतं बेडरूममधलं, त्या बेडवरती अशा पद्धतीचं एक मॉडेल तयार करून घेतलं आणि हे मॉडेल तयार करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बरोबर मी सांगितलं तुम्हाला की आपण हे प्लास्टिकचे ट्रे ठेवलेले आहेत, पण हे नुसते प्लास्टिकचे ट्रे ठेवलेले नाहीत, तर त्याच्यामध्ये आपण ओलं, कच्चं आणि चिंब भिजलेलं असं कॉटनचं कापड त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे.
हे स्ट्रक्चर कसं तयार केलं? तुम्हाला कसं ते मग असं वेगळं काहीतरी करावंसं वाटलं?
आता आपण जसं तुम्ही सांगितलं की आपण एक गरिबांच्यासाठी आपण AC केला होता आणि तो AC पोत्याचा होता, परंतु पोतं जे आहे ते बऱ्याचदा काय करतं की फरशीवरती टाकलं तर त्याचा रंग बदलतोय फरशीचा. मग त्याच्यातून मला असं वाटलं की जेव्हा चांगल्या बंगल्यामध्ये, चांगल्या ह्याच्यामध्ये राहणारे लोक आहेत त्यांना आणि पुन्हा प्रत्यक्ष त्याच्या खाली बेडवरून गार हवा खाली यावी हे मला थोडंसं द्यावं वाटलं लोकांना आणि म्हणून हे मॉडेल मला सुचलं.
हे असंच मॉडेल करावं असं का वाटलं?
याचं कारण असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी जी ओलं चिंब भिजलेलं कापड आहे पाण्यामध्ये ट्रेमध्ये ठेवलेलं, ते पंख्याच्या खाली आलं पाहिजे.
बर.
आता ते जर पंख्याच्या खाली यायचं असेल तर मग बेड सुद्धा त्याच्या खाली आहे, मग आपल्याला हे ठेवायचं कुठं?
बर.
तर अशा ठिकाणी ठेवलं गेलं की त्याचा म्हणजे झोपतानाही त्रास नाही झाला पाहिजे आणि आपल्याला थंड हवा सुद्धा मिळाली पाहिजे.
बरोबर आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण पाणी करून ठेवलेलं आहे का ते?
आणि म्हणून ओलं कच्चं असं कॉटनचं कापड भिजवून ठेवायचं.
बरं बरं. ह्याचं भौतिकशास्त्र कसं आहे?
ह्याचं परत एकदा मी सांगेन की जसं ह्या वरून पंख्याची हवा त्याच्यावरती पडली की पडल्यानंतर त्यातलं जे पाणी आणि कापड आहे ते थंड होतं आणि थंड झाल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती जेव्हा पंख्याची हवा पडते त्या थंडीमुळे पुन्हा थंड हवा आजूबाजूला पसरते.
अच्छा, असे हे तीन आहेत, ते तिन्ही बाजूने येऊन तो खालचा गारवा जास्त होतोय.
अगदी अगदी बरोबर.
जर खोली पूर्ण पॅक असेल तर तो किती वेळात गारवा तयार होतोय?
तो फक्त 10 मिनिटामध्ये.
बरं.
मी तर 10 मिनिटं जास्त सांगितली, खरं 5च मिनिटामध्ये. खरं जर खोली छोटी असेल आणि जर या ट्रेनची संख्या आणखीन पलीकडे आपण अशाच पद्धतीनं मॉडेल करून जर लावली तर 5च मिनिटामध्ये खोली खूप छान थंड होते.
असंच स्ट्रक्चर करावं असं बी काय नाही. जर लोकांना साध्या पद्धतीने सुद्धा मांडता आलं तर ट्रे त्यातून हे सगळं साध्य होऊ शकतं.
करू शकतात ते, काहीच हरकत नाही, परंतु हे परमनंट केलेलं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे याच ठिकाणी तुम्ही पूर्णपणे 3 महिने किंवा साधारणपणे हे मॉडेल फक्त मी 1000 रुपयेमध्ये करून घेतलेलं आहे.
ह्याला किती खर्च आला? बरं.
आणि त्याच्यानंतर ट्रे जर बघितले आपण तर 100 100 300 रुपये, त्याच्यामध्ये कॉटनचे आपण हे टाकले, त्याच्या अगदी धरली तर आपण एक 100 रुपये धरूया, म्हणजे 400 आणि 2000 रुपयेमध्ये हा गरिबांचा AC आणि बंगल्यामध्ये राहणाऱ्या लोकांच्यासाठी.
साधारणपणे किती अंश टेम्परेचर होत असेल या पूर्ण रात्रभर?
याच्यामुळं मी सांगेन की 4 एक डिग्री टेम्परेचर खाली येत आहे.
4 डिग्री.
दुसरी गोष्ट अशी आहे की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला हवेचा त्रास होत नाही, जो एसीमुळे त्रास होतो.
त्रास होत नाही. बरोबर आहे. सर्दी किंवा इतर गोष्टींचा.
एसीला लाईट ज्यादा जळते. दुसरं असं आहे की पंखा आता जर तुम्ही बघितला तर 2 वरती किंवा जास्तीत जास्त आपण 3 वरती ठेवलेला आहे.
बरोबर आहे.
जर हे नसेल तर आपल्याला पंखा 5 वरती न्यावा लागतो, नेल्यानंतर सुद्धा त्याची गरम हवा आपल्याला मिळते.
गरम हवा मिळते. बरोबर.
अंग दुखतं त्या गरम हवेनं 5च्या स्पीडनं पंखा जेव्हा आपण फिरवतो त्यावेळेला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर पंख्याचं म्हणजे इलेक्ट्रिसिटीची सुद्धा बचत ह्याच्यामुळे होते. अतिशय चांगला आणि वातावरणाला अनुकूल असा पद्धतीचा हा AC आहे.
डॉक्टर भगवान माळी हे नाव असं आहे की एक अवलियाशी जोडलेलं आहे. म्हणजे बारामतीमध्ये क्षारपड जमिनीची सुधारणा असो किंवा वैविध्यपूर्ण इतर आणखी प्रयोग असो, डॉक्टर माळी सरांनी सातत्यानं त्यामध्ये नवनव्यानं संशोधन केलं. कमीत कमी खर्चामध्ये काय वेगळं बनवता येईल हा त्यांचा प्रत्येक वेळचा प्रयत्न असतो. 3 पेटंट आहेत, 3 पेटंट मार्गावर आहेत मिळण्याच्या. अशा 6 पेटंटचे मानकरी हे प्राध्यापक आहेत की ज्यांनी शिक्षणाच्या चाकुरीच्या बरोबर स्वतःच्याही संशोधनाची एक वेगळी चाकुरी शोधलेली आहे आणि सातत्यानं शेती मातीशी नातं जोडत ते असे काहीतरी वेगळे अफलातून प्रयोग करत असतात. गेल्या वेळी देखील जे जूट गोणपाट आहे किंवा पोतं आहे, त्या पोत्यापासून त्यांनी असा AC तयार केला होता की हवेचं जे सर्क्युलेशन आहे ते अशा पद्धतीनं व्हावं की पूर्णपणे ती खोली, तो हॉल तो पूर्णपणे थंड व्हावा. अशा स्वरूपाचा एक प्रयोग केला होता आणि तो 6 वर्षापूर्वी लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतला होता. त्याची ही नवीन आधुनिक मॉडेलिंगची पद्धत असं म्हणावं लागेल. खरं तर सर, हे किती जणांनी पाहिलंय आता आणि तुम्हाला त्याचा कसा फायदा होतोय?
मला खूप फायदा होतोय. म्हणजे मी सांगेन की मगाशीच तुम्हाला सांगितलं,
एक आणखी महत्त्वाचं, सर प्राध्यापक आहेत, अनेक जणांना असं वाटेल की प्राध्यापकाचे पगार वगैरे किंवा काय त्यांचं घर, पण AC कुठेही नाही. ते मुळातच नॅचरली राहण्याचा प्रयत्न करतात. ते सातारा जिल्ह्यातले आहेत आणि ते सातत्याने अशाच नवनवीन प्रयोगावरती लक्ष देतात. पुन्हा मग असा तोच प्रश्न की तुम्हाला कसा फायदा झाला तो आणि किती लोकांनी पाहिले?
हे प्रत्येक जवळजवळ आत्तापर्यंत हजार एक लोकांनी पाहिलेलं आहे आणि अनेक लोकांपर्यंत पोहोचलं जावं ही त्याची अपेक्षा आहे.
बरोबर आहे.
कारण आपण बघतोय की सध्या अनेक गोष्टी आहेत, म्हणजे काही ठिकाणी असं होतं की लाईट बिल वाढतंय, AC रिपेअरला गेला तर त्यांनी काय करायचं त्यावाला त्या रूममध्ये, म्हणजे अशा अनेक प्रश्न आहेत.
लाईट बिल वाढतंय, एसीचा खर्च.
परंतु हे अतिशय साधं, सोपं आणि सरळ आणि ज्याला आपण म्हणतो की इको फ्रेंडली असं आहे आणि ह्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचे आजार होत नाहीत.
बरोबर आहे. हे खाली ठेवून पण होऊ शकतं का?
100%. हे ट्रे जर तुम्ही रूममध्ये खाली जरी ठेवले परंतु त्याच्यावरती पंख्याची हवा येणं हा त्याचाच एक महत्त्वाचा भाग आहे.
सरळ येणं गरजेचं आहे.
जसं आपण पूर्वी विज्ञानामध्ये किंवा भूगोलामध्ये वाचलेलं आहे की समुद्रावरून येणारे जे वारे असतात त्या वाऱ्यांच्यामुळं त्याच्या बाजूला आपण किनाऱ्यावरती उभं असलं की मग थंड हवा आपल्याला थंडपणा जाणवतो.
बरोबर आहे.
ती एक कल्पना डोक्यामध्ये होते ना. आणखीन वनस्पतीशास्त्रामध्ये वनस्पती खालून पाणी घेतात आणि आपलं जे शरीर आहे थंड ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि ते करत असताना त्यांच्या पर्णरंध्रातून पाणी सोडत राहतात. तर सेम त्या दोन्हीचं असं ॲप्लिकेशन समाजाला उपयोगी पडावं अशा पद्धतीचा हा छानसा प्रयोग आहे.
तुम्हाला कसा वाटला प्रयोग हे पण सांगा. खरं तर डॉक्टर भगवान माळे सर सातत्यानं एक सहजगत्या काहीतरी नवीन निवडतात, नवीन शोधतात आणि त्याचा लोकांना फायदा होतो. बारामतीत हा नवीन प्रयोग असाच हजार जणांनी डोक्यावर घेतला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.